नमस्कार. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे करार एका ताऱ्याशी, लेखक कुसुमाग्रज. आपल्या शिक्षकांनी आपल्याला ज्ञान देण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. मला आवडलेल्या या पुस्तकाबरोबर शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनाखाली मी या पुस्तकाचे अभिप्राय लिहू शकते. या पुस्तकात आपल्या जीवनातील एका घटकाबद्दल सांगितलेले आहे. या पुस्तकातील आकाश संदर्भातील कविता मला खूप आकृष्ट करीत आहेत. कुसुमाग्रज यांना प्रकाशपूजक म्हणतात. कुसुमाग्रजांच्या ह्या कविता आकाश संदर्भातील चिरंतन ज्योतीची उज्ज्वल गाथा आहे. एकाच विराट तेजाचे हे भिन्न भिन्न आविष्कार, यातील सूर्य हा त्यांच्या काव्याकाशात मध्यवर्ती आहे. सूर्यकल्पनेने त्यांचे मन जसे काही झपाटलेले आहे. हा सूर्य त्यांच्या काव्याकाशात केवळ अत्यंत आशयघन प्रतीक बनला आहे. त्यांचे उदयास्त हे त्यांच्या शब्दविकासात केवळ सूर्य निसर्गघटना नव्हे तर मानवाच्या उत्थान पतनाचे, आशा निराशाचे द्योतक बनले. कुसुमाग्रजांचा सारा भर दीप्तीवर आहे, उधाणावर आहे. सूर्याचे अरुणमंगल व प्रखर तेज, चंद्राचे शीतल पारिजातिकी चांदणे, तारकांची मंद आश्वासक प्रभा, मौनातून बोलण्याचा आकाशाची शांतिप्रद गहनीयता व नितळ निर्मलता यांचे एकत्रित दर्शन रसिकाला त्यांच्या काव्यातून घडते. अशा थोर लेखकाचे साहित्य आपण नक्की वाचावे.